श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री हनुमंताय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. नमः पार्वतीपती हर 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 महादेव. आपण भगवद्गीतेचं अध्ययन करत आहोत, अभ्यास करत आहोत, त्या श्लोकाचा चर्चा करत आहोत. यज्ञ दान तपः कर्म न त्याज्यम कार्यमेव तत्, असं श्रीकृष्ण महाराज म्हणतात की यज्ञ दान तप या कर्माचं त्याज्य करू नये, म्हणजे त्याग करू नये, ते केलेच पाहिजेत. या श्लोकावरती आपण चर्चा करत आहोत, अभ्यास करत आहोत. आता आपण दानाचे प्रकार पाहिलेले आहेत, सात्विक दान, राजस दान आणि तामस दान. याच्या अगोदर आपण सात्विक दान काय असतं ते पाहिलेलं आहे. आता राजस व तामस दान कशाला म्हणायचं ते आपण पाहू. श्रीकृष्ण महाराज भगवद्गीतेमध्ये काय म्हणतात, तो श्लोक असा आहे, यत्यु प्रत्युपकारार्थाय फलम उद्दिश्य वा पुनः दीयते च परिक्लिष्टं तद्दानं राजसं स्मृतम. म्हणजे प्रत्युपकाराची आशा ठेवून, प्रत्युपकारार्थाय म्हणजे प्रत्युपकाराची आशा ठेवून काहीतरी आपल्याला मोबदला मिळावा, दुसऱ्याकडून का आपल्याला काहीतरी मिळावं या उद्देशाने आपण दान करतो. अशा दानामध्ये काहीतरी स्वार्थ असतो, आपल्याला काहीतरी मिळावं त्याच्यासाठी आपण दान करतो. आपण एखादी भेटवस्तू घेऊन जातो, काहीतरी पेढ्याचा पुडा घेऊन जातो, तिच्यामध्ये उद्देश काय असतो की दुसऱ्याने आपल्याला मदत करावी, अशा प्रकारची भावना असते, त्याला प्रत्युपकारार्थ आहे म्हणतात. आणि आणखीन काय, फलम उद्देश म्हणजे फळाची इच्छा, फळाची आशा असते, आपल्याला काहीतरी फळ मिळावं अशी आशा असते. आता ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वर महाराज फार चांगल्या चांगली गोष्ट सांगत आहेत. ते काय म्हणतात ज्ञानेश्वरीमध्ये, परी मनी धरुणी दुभते चारिजे जेवी गायते, म्हणजे दूध मिळावं म्हणून म्हणून आपण गाईला चारा देतो. मग उद्देश काय असतो की दूध मिळावं म्हणून आपण काय करतो, गाईला चारा देतो. तसंच आणखीन काय म्हणतात, नाना दिठी घालोनी आहेरा अवंतू जाई जे सोयरा आता म्हणजे काय की लग्न कार्यालय आहे, लग्न कार्य आहे, मग त्यामध्ये काय उद्देश असतो काही जणांचा की आपल्याला आहेर मिळावा, आहेर मिळावा म्हणून पाहुण्याला अवतन देतो. अवतन म्हणतो बघा आपण, हां, आवंतू असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात.
आमंत्रण.
आमंत्रण आणि मोठ्या भाषेमध्ये अवतन म्हणतो आपण. तर इथं उद्देश काय असतो की आपल्याला काहीतरी आहेर मिळावा, अशा प्रकारचा उद्देश ठेवून आपण सोयऱ्या धायऱ्यांना आमंत्रण देतो. आणखीन ते काय म्हणतात बघा, पूजा घेऊनी रसू दिजे पीडितासी. आता एखादी वैद्य वैद्य काय करतो, आपल्याला पैसा मिळावा, काहीतरी धन मिळावं म्हणून दवा दारू देतो. याला आपण राजसदान म्हणतात. आपली कीर्ती वाढावी, आपली वाहवा व्हावी म्हणून कित्येक जण दान देतात. ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात, पुढती भुंजावा भावे येणे दिजे जे का, म्हणजे आपली कीर्ती व्हावी, आपला वाहवा व्हावा, कोणीतरी आपला हा मनुष्य चांगला आहे, दानी आहे असं म्हणावं, अशा प्रकारचं मनात ठेवून आपण दान करतो, मदत करतो. आता कित्येक जण मंदिरे बांधतात, काय असतं तिच्यावरती लिहितात कोण बांधलं, फलाण्या फलाण्याने मंदिर बांधलं. आता लग्नामध्ये पण आपण आहेर करतात. आपल्या माझ्या लहानपणी मी पाहिलेलं आहे, लग्न कार्यामध्ये लग्नामध्ये काय करतात की पाहुणे आहेर देतात. त्यावेळेस काय असायचं, दोन रुपया कोणतरी आहेर करायचं, पाच रुपये, जास्तीत जास्त दहा रुपये, आणि जावाई वगैरे कोणी असलं तर पंचवीस रुपये किंवा पन्नास रुपये. सर्वसाधारण मनुष्य दोन रुपये किंवा पाच रुपयेच दान करायचे. मग ते एका वहीवरती लिहून ठेवायचे की कोण किती दान आहेर केलं. मग ते काय माईकमध्ये पण सांगायचे, फलाण्या फलाण्याने दोन रुपये दिला, याने पाच रुपये दिला, याने दहा रुपये दिले, मग वा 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 याने दहा रुपये दिले, मग जावा याने पंचवीस रुपये दिले, पन्नास रुपये दिले, मग टाळ्या वाजवायचे. अशा प्रकारचं दान, अशा प्रकारचं आहेर, याला राजस आहेर म्हणतात. गुप्तदान असावं. गुप्तदान करणारे फार कमी आहेत. आता हे जे वाहवा करून किंवा माईकमध्ये सांगून केलेलं दान राजस आहे, तरीसुद्धा असे दान पण महत्त्वाचे आहेत. हिच्यानं काय धर्माचं कार्य होतं, मंदिरे बांधली जातात. आता आपल्या गावामध्ये सप्ताह असतो बघा, मग सप्त्यामध्ये पण कोणीतरी दान देतं. मग त्यावेळेस मोठमोठ्यानं माईकवरती सांगितलं जातं, फलाने फलाने एकावन्न रुपये दिले, एकशे एक रुपये दिला. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, पण त्याला राजस दान म्हणतात. ते दान पण मिळावं, तिच्यानं धार धर्माचं कार्य होतं. आता आणखीन काय पुढते ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात बघा, तेवीची पारलौकिके फळे वांछिजती अनेके आणि दिजे तरी भोके एकाही नव्हे. म्हणजे एका ब्राह्मणाला एका ब्राह्मणाचं सुद्धा पोट भरू नये एवढंच फक्त अन्न द्यायचं आणि काय फळाची कसली इच्छा करायची? स्वर्गाची. मी ब्राह्मणाला भोजन दिलो, त्या ब्राह्मणा ब्राह्मणाला पोट भरून सुद्धा द्यायचं नाही आणि इच्छा काय करायची? स्वर्गाची इच्छा करायची. अशा प्रकारचं दान. आता आपण काय करतो बघा, मारुतीरायाला एक नारळ फोडतो किंवा म्हणतो मारुतीराया माझा मुलगा पास होऊ दे, माझा मुलगा पास झाल्यानंतर मी तुला अकरा रुपये देतो. ठीक आहे, एक नारळ फोडणे अकरा रुपये देणं चांगलं आहे, परंतु अशा प्रकारचं दान, अशा प्रकारची मदत त्याला राजस म्हणतात. असं अशा प्रकारच्या दानाला राजस दान म्हणतात. मग ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात बघा, काय बहु सांगे सुमती. ते म्हणतात किती सांगू हो, जे दिजे या मनोवृत्ती, अशा प्रकारच्या मनोवृत्तीने जे दान दिलं जातं ते दान गात्री जगती राजस पै, अशा दानाला राजस दान असे म्हणावे असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात आणि गीतेमध्ये सुद्धा म्हणतात. म्हणजे ह्याच्यामध्ये तीन मुख्य गोष्टी आल्या, म्हणजे प्रत्युपकारार्थम, म्हणजे प्रत्युपकार, दुसऱ्या उपकाराची इच्छा, दुसऱ्यांनी आपल्यावरती पण उपकार करावा ही आशा बाळगून दान दिलं जातं. दुसरं फल, फळाची आशा असते, काहीतरी आपल्याला फळ मिळावं असतं. आणि तिसरं असते परिक्लिष्ट, म्हणजे खिन्न अंतःकरणानं, म्हणजे जबरदस्ती म्हटलं तरी चालेल. आता आपण कित्येक वेळेस पाहतो बघा, आपण बघ बघतो अगोदरच्या लग्नामध्ये जावायला काय म्हणायचे, काय दहा रुपये का देतोस, पंचवीस रुपये दे, पन्नास रुपये दे. मग तो जबरदस्तीनं पंचवीस रुपये किंवा पन्नास रुपये सासऱ्याला आहेर करायचा. अशा प्रकारचं खिन्न अंतःकरणानं केलेलं जे दान असतं किंवा मदत असते तर त्याला राजसदान असं म्हणतात. आता दुसरं आहे तामसदान कशाला म्हणा. तामसदानाची काय व्याख्या आहे हे आपण पाहू आता. तामसदान त्याचा श्लोक असा आहे, अदेशकाले यद्दानम अपात्रेभ्यश्च दीयते अस असत्कृतम अवज्ञानम तत्तामसम उदारतम. म्हणजे अदेशकाळे म्हणजे देश आणि काळ याचा विचार न करता, देश बघावा लागतो, काळ बघावा लागतो, कोणता काळ आहे. आता एक साधं उदाहरण, गावाला गावजेवण देणं चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे, पण वेळ चुकली किंवा गावात कोणीतरी एक जण वारला, मृत्यू पावला, त्या दिवशी गावदेवण जेवण देणे म्हणजे हे तामस दान झालं. गावाला गावजेवण देणं ही चांगली गोष्ट आहे, परंतु वेळ चुकली. आणखीन काय म्हणतात, अपात्रेभ्यश्च म्हणजे अपात्र मनुष्याला, अपात्र मनुष्याला दान देणं हे हे चूक आहे असं ज्ञानेश्वर महाराज पण म्हणतात आणि गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराज म्हणतात. याच्यामध्ये ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात बघा, मग म्लेच्छाचे वसोटे दांगणे हन कैकटे का शिबिरे चोहटे नगरीचे ते. म्हणजे वाईट मनुष्य जे राहतात, म्लेच्छ लोक आहेत, अशा लोकांना दान देणं म्हणजे अपात्री दान आहे. पात्रे भाट नागारी सामान्य स्त्रिया का जुगा जुवारी जे मूर्तिमंते भुररी भूतलिया. असे ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात, भाट लोक आहेत, अशा भाट लोकाला नर्तकी आहे. अपात्र दान कुणा, अपात्र मनुष्य कुणाला म्हणायचं ते ज्ञानेश्वर महाराज सांगतात, भाट लोक म्हणजे वाहवा करणारे. तुम्ही त्यांना काहीतरी दिलं की तुमची स्तुती करतात, त्यांच्या मनात नसतं, परंतु तुम्ही काहीतरी दान दिलात ते तुमची स्तुती करतात, असे भाट. आणि नर्तिका अशांना हे दान, हे अपात्र लोक आहेत अशा प्रकारचं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. आणि चोरून लुटून डाका घालून आणलेला पैसा कित्येकजण दान देतात. अगोदरच्या सिनेमामध्ये आपण पाहिलेलं आहे किंवा बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो, एखादा डाकू असतो, तो दरोडा घालतो आणि दरोडा घालून पैसा लुटतो आणि लुटून काय करतो, तो गावी येतो आणि गरिबांना पैसे वाटतो. अशा प्रकारचे जे दान आहे ते तामस दान आहे. आणि दुसरं एक काय आहे की असत्कृत म्हणजे सत्कार रहित, म्हणजे सत्कार करायचा नाही. त्याची काहीतरी आता एखाद्या ब्राह्मणाला आपण दान देतो, त्या ब्राह्मणाला दान देत असताना सत्कार करून द्यावा, त्यांना आसन घालावं, त्यांना गंध अक्षता लावाव्यात, त्यांची पूजा करावी, अशा प्रकारचं करून दान द्यावं असं शास्त्र सांगतं. पण आपण काय करतो, त्याची अवहेलना करतो, अवज्ञानम म्हणजे अवहेलना करतो, हाडतूड करतो. आणि श्रद्धारहित, नमस्कार नाही ब्राह्मणाला, श्रद्धा नाही, आसन नाही, पूजा नाही, गंधाक्षत नाही, हाडतूड करायचं, अशा प्रकारचं दान हे तामस दान सांगितलेलं आहे. अगोदर बघा, अगोदरच्या काळामध्ये, आता होत नाही आहे, अगोदरच्या काळामध्ये मोठमोठे जमीनदार असायचे. मग ते जमीनदार कोणीतरी गरीबाला, कोणाला तरी त्यांना लग्नाला पैसे पाहिजे मुलीच्या, मग तो जमीनदाराकडे येतो. मग तो जमीनदार त्याला हाडतूड करतो, काहीतरी हे करतो, वाईट बोलतो आणि देतो. एखादी हजार रुपये दिले समजा लग्नासाठी. पण तो काय करतो, तो त्याचा जो मुनीम असतो, हे अडपण लोक लोक असतात, शिकलेले नसतात, कागदावरती सही घेतो, अंगठा घेतो, सही कुठली, अंग अंगठा घेतो. हजार रुपये द्यायचे आणि दहा हजार रुपयाच्या दिले म्हणून तिच्यावरती अंगठा घ्यायचा. अशा प्रकारचं दान, अशा प्रकारची मदत, याला तामस दान म्हणलेलं आहे. ते तर विभंडन या जग आणले पदार्थ अनेक, तेने घालू लागे मातंक गवादी जैसे. आता आता सांगितल्याप्रमाणे की दरोडा घालायचा आणि पैसे आणायचे आणि वाईट लोकाला जेवण घालायचं, अशा प्रकारचं ज्ञानेश्वर महाराज सांगताहेत की याला तामस दान म्हणावे. आता एक तुकाराम महाराजाचा अभंग आहे. त्या तुकाराम महाराजाच्या अभंगामध्ये थोडी थोडा बदल करून असं म्हणावं वाटतं. हा मूळ तुकाराम महाराजाचा अभंग आहे, पण यामध्ये थोडा बदल केलेला आहे आणि बदल करून असं म्हणावं लागतं, घरी रांडा पोरे मरती उपवासी, घरी रांडा पोरे मरती उपवासी, व्याजाने पैसे घेती आणि दुसऱ्याशी दान देती, ऐसे दान तामस जाणावे. म्हणजे कसं, घरी खायला अन्न नाही, लेकरं बाळं उपाशी राहत आहेत आणि काय करतात ते व्याजाने पैसे घेतात. व्याजाने पैसे घेऊन काय करायचं, दुसऱ्याला दान द्यायचं, दुसऱ्याला मदत करायचं, कुणाला तरी काहीतरी आणून द्यायचं, फळं आणून द्यायचं किंवा बिस्किट पुडे आणून द्यायचे, पेढे आणून द्यायचे. का तर लोकांना मला चांगलं म्हणावं. घरी लेकरं बाळं उपाशी आहेत, पैसा नाही घरामध्ये, खायला अन्न नाही, पण तो काय करतात, व्याजाने पैसे काढतात. घरी रांडा पोरे मरती उपवासी असे तुकाराम महाराज म्हणतात. आणि असे लोक काय करायचं करतात, व्याजाने पैसे काढतात आणि त्याच्यावरनं दुसऱ्याला दान देतात. अशा दानाला तामस दान म्हणावे.
हिच्यामध्ये उद्देश का असतो की लोकांनी आपणाला चांगलं म्हणावं. तर अशा प्रकारचं आपण पाहिलेलं आहे की राजसदान, तामसदान, ह्याच्या अगोदर सात्विक दान पाहिलेले आहे. दानाचे प्रकार असे तीन आहेत. कसंही करावं परंतु दान द्यावं. तामस का असेना आणि कसे का असेना, कुणाच तरी गरज जर भागत असेल, जसं म्हणालो की आपण धर्मासाठी मंदिरं बांधले, नावलौकिक व्हावं म्हणून दान केलं, ठीक आहे, पण त्यांना कमीत कमी धर्माची रक्षा होते, मंदिरे बांधले जातात, सप्ताह होतात. तर मनुष्याने काही ना काही दान करावं असं सांगितलं जातं शास्त्रामध्ये. धनाच्या शुद्धीसाठी दान करावं, म्हणजे आपल्याकडे जी संपत्ती आहे तिचं शुद्धीकरण करण्यासाठी दान हे सर्वात महत्त्वाचं आहे. दान दिल्यानंतर आपल्या संपत्तीचं शुद्धीकरण होतो. आता हे सत्र येथेच थांबवतो. ओम नमः शिवाय. नमः पार्वतीपती हर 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 महादेव. ओम शांती शांती शांती.